हम्म.
चला पटपट लाईव्ह जॉईन करा.
मायकवाले मोठे गेले.
चला पटपट लाईव्ह जॉईन करा सगळ्यांनी पटपट. मोठा पाऊस येऊ राहिला आम्हाला बदबाद.
येतो, येऊ राहिलो.
हा कोणाच्या मागच्या.
या. आवाज केला का चालू?
चला लाईक करा, कमेंट करा पटपट.
खूप पाऊस चालू आहे आम्हाला.
आम्हाला खूप पाऊस चालू झालाय. सात वाजल्यापासून इकडे पाऊस चालू आहे खूप. चला लाईक करा, कमेंट करा पटपट.
मायकवाले मोठे गेले.
सोनाली ताई नमस्कार.
सोनाली ताई नमस्कार. सोनाली ताई, झालं तुमचं जेवण?
झालं का जेवण? आम्ही
मनीषा मनीषा ताई, झाला का स्वयंपाक? हो, आम्ही जेवण केलं, स्वयंपाक झाला.
मनीषा ताई, तुमचं आडनाव काय आहे?
उबाळे.
उबाळे आहे ताई, उबाळे. नमस्कार सोनाली ताई, कोण म्हणतंय? देव
डिवोटेशनल इंडिया.
ते नाव मला म्हणताय ना, ते सांग. पावसामुळे आवाज पण आहे ना आम्हाला एवढा.
डिवोटेशनल इंडिया, तुमचं नाव कमेंट करून सांगा.
आणि या काय ताईंदाजी म्हणतात हाय हाय ताईंदाजी, तुमचं जेवण झालं का?
हाय. नमस्कार.
नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. आम्हाला सात वाजल्यापासून खूप पाऊस आहे.
मंदाताई नाव.
हो मंदाताई, तुम्हाला पाऊस आहे का तुमच्याकडं?
नमस्कार. दीपाताई नमस्कार.
दीपाताई नमस्कार.
स्वयंपाक झाला का ताई? आम्ही जेवण करून पण बसलो.
ताई, माझं नाव दीपाली, श्रावण दादाच्या लाईव्हला भेटलो आता. हो ताई, दीपाताई आहे त्यांचं नाव. हो हो, ते पावसामुळे आम्हाला जास्त पाऊस येतोय सात वाजल्यापासून. आम्हाला भरपूर पाऊस आहे. नाही पाऊस तुम्हाला नाही का तिकडे पाऊस?
मंदाताई.
मंदाताई, तुमच्याकडे पाऊस नाही ना? आम्हाला सात वाजल्यापासून भरपूर पाऊस आहे.
जेवण झालं का सगळ्यांचं?
जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं?
सोनाली ताई, तुमचं जेवण झालं का? सोनाली ताई, तुमचं जेवण झालं का?
सोनाली ताई, तुमचं जेवण झालं का?
दीपाली ताई, तुमचं जेवण झालं का? म्हण ना.
दीपाली ताई, तुमचं झालं का जेवण? तुमच्याकडे आहे का पाऊस?
मंदाकिनी ताई, तुमचं जेवण झालं का? पावसाचे काय चाललंय समजत नाही.
मंदाताई म्हणतात पावसाचे काय चाललंय समजत नाही. हो आहो, तसंच झालंय, भरपूर पाऊस चाललाय रोजच. काल झाला, आज पण चाललाय सात वाजल्यापासून. सोनाली ताई म्हणतात नाही मनीषा ताई, स्वयंपाक चालू आहे. हो का ताई? आम्ही पावसामुळे पटपट आवरून घेतलं. तिकडे ताई म्हणतात ताई लगेच विसरून गेला, आताच मी तुम्हाला श्रावण दादाच्या लाईव्ह येत म्हणले होते तुमच्या लाईव्हला. हो ताई, सॉरी.
मंदाताई म्हणतात सोनालीताई.
विसरून नाही ताई, नाव नाव लक्षात नाही राहिलं.
ताई विसरले नाही मी, नाव लक्षात नाही राहिलं माझ्या ना गडबडीत. दीपाली ताई म्हणतात ताई स्वयंपाक झाला नाही अजून, अजून जेवायचं आहे. कुणाच्या पोळ्या झाल्या असतील तर पाठवून द्या. मंदाताई म्हणतात कुणाच्या पोळ्या झाल्या असतील तर पाठवून द्या. तेवढं जर सोय असती तर दिली असते पाठवून.
आम्ही नाही केलं.
मी जेवायला बसले आहे. हो का ताई, करा जेवण मग या लाईव्ह परत.
स्वयंपाकाला
अं, दीपाली ताई म्हणतात हो का म्हणतात ताई देते पाठवून. आज काय तसा शास्त्रज्ञांनी शोध नाही लावला मोबाईल मधून पाठवून देण्याचा. ताई म्हणतात अं, भाजी घेतली पण पोळी नाही घेतली.
आईला म्हणावं पाठवून देऊस तर तुम्हीच इकडे व्यवस्थित जेवायला जा.
काय करा तुम्ही सगळ्या माझ्याकडे जेवायला
छान स्वयंपाक करू आपण.
करा जेवण ताई चौकाश.
आता थोडा शांत झालाय पाऊस.
आता झाला आम्हाला थोडा शांत पाऊस, थोडा शांत होतो लगेच बदबाद येतोय, सारखाच पाऊसच चालू आहे भरपूर. अं, ताई म्हणतात मेथी भाजी आहे, भाकरी चालू आहे. हो का ताई, भाजीपाला जास्त खायला पाहिजे, चांगला असतो. दीपाली ताई दीपाली ताई म्हणतात ताई आता विसरू नका, मी येत जाईल तुमच्या लाईव्हला.
हम्म.
ताई माझं चॅनलचं नाव डिव्होशनल इंडिया आहे, म्हणजे धार्मिक भारत, माझे धार्मिक व्हिडिओ असतात. हो ताई, मला एवढं ते म्हणता येत नाही तुमच्या चॅनलचं नाव, त्याच्यामुळे मला काही कळणार ना. म्हणतात ताई म्हणतात खूप भूक लागली हो मला. हो म्हणतात ताई जेवा आधी आणि मग नंतर या थोडं लाईव्हला, करा जेवण, दिवसभर काम असतं भरपूर.
दीपाली ताई तुमची लाईव्ह कधी असते?
आम्हाला पण खूप भूक लागली होती, आम्ही पटपट जेवून घेतो आणि मग लाईव्ह येत असते.
दीपाली ताई तुमची लाईव्ह कधी असते?
दीपाली ताई तुमची लाईव्ह कधी असती? दीपाली ताई बोला त्यांना. दीपाली ताई आवाज नाही गेला काय नाही. दीपाली ताई म्हणतात म्हणतात ताई मला पण खूप भूक लागली. हो छोट्या मुलीला चार ते तिला चारून झाल्याशिवाय जेवता येत नाही. हो ताई बोलता बोलता चारा करा जेवण.
किती वर्षाची मुलगी आहे ती?
म्हणतात ताई म्हणतात हो का ताई, हो घे जेवण करून, जेवता जेवता बोला थोडं थोडं मधून पाठवा. संध्याकाळी सगळ्यांना लाईव्ह मुळे घाई असती, पटपट उरकायचं. दीपाली ताई म्हणतात मी जेवण करते, सपोर्ट
बाई मंदाताई
पण करते.
पण करते. हो ताई.
मंदाताई
धन्यवाद.
म्हटलं थोडा थोडा पाऊस येत तेव्हा आवाज जाईन तर ना, जास्त पाऊस आल्यावर आवाज पण येत नाही. दीपाली ताई म्हणतात मी छोट्या मुलीला चार चारते हा हा आणि सपोर्ट पण करते.
चालते. सपोर्ट.
हो ताई, करा करा.
धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, तुम्ही पण जेव जेवण करा.
असा सपोर्ट
म्हणजे ताई का म्हणतात जॉईन फॅमिलीचा हा फायदा असतो. हो ताई, असतो ना. पावसाने आमच्याकडे सगळे वावरांनी पाणीच केलंय, परत पूर व्हायलाय सगळीकडे.
तरी पण पाऊस काय थांबायचं नावच घ्या.
मला ते म्हणतात मी आयते जेवण करत आहे. हो का ताई, मग दिवसभर दमून जाता कामाने, काही नाही फरक पडत आयते जेवण केलं तरी.
त्यांच्या घरी शेतकऱ्याला काही काय भेटत नाही, सगळं मेहनतीच चालू.
मग शेतकऱ्याला कधी एका दिवशी भेटतं आयतं काम रोजच आहे आपल्याला. आम्हाला इथं लाईट पण गेलेली सात वाजल्यापासून, लाईट पण नाही इकडे पावसामुळं.
लाईट कर ना बंद.
मंदाताई म्हणतात अहो मी स्वयंपाक केला नाही. अहो मग करा स्वयंपाक मंदाताई, स्वयंपाक करा.
स्वयंपाक नाही, ते त्यांच्या घरातल्या एकाला कोणतरी
हा घरातला केलाय नाही का कोणीतरी,
जावे
जावेने केला. हो,
किती सदस्य आहेत तुमच्या फॅमिलीत?
तुमची फॅमिली मोठी का सगळी? सगळ्यात किती जाव आहेत तुम्ही? अं, ते म्हणतात सोनाली ताई म्हणतात मनीषा ताई तुमच्या पाठीमागे तुमचे मिस्टर बोलत आहे का?
नाही ताई.
नाही हो, मुलं आहेत माझे बसलेले, मला लाईट नाही ना त्याच्यामुळे दिसायला राही होते, डोळ्यांनी प्रॉब्लेम येतोय.
ते सांगतात
माझ्या ताई म्हणतात आई ते जेवत आहे. हो का ताई, त्याला पण नशीब लागतं ताई.
किती सदस्य आहेत तुमच्या फॅमिलीत? तुमच्या फॅमिलीत
आम्ही दोघी जावा. म्हणजे ताई म्हणतात आम्ही दोघी जावा आहेत का? हो आम्ही पण दोघीच, पण इथे नाही, ते माझी जाऊ बाहेर गावी राहते.
मला ताई म्हणतात माझी जाव माझी आत्याची मुलगी आहे. हो का? सगळे एकाच याच्यात आहेत नात्यातले तुमच्या घरात मग. सोनाली ताई म्हणतात मनीषा ताई शेतीमध्ये काय आहे? हो ताई, आम्ही शेतीमध्ये ना गुरांचंच खाणं घेतो आता. डाळिंबाचा बाग काढलाय, आता कांदे पण नाही घेत जास्त, गुरांचंच खाणं करत असतो. मंदाताई म्हणतात आमचे खटले आहे. हो ताई, खटल्यातच भारी वाटतो, पण आता काय आमचे राहायला बाहेर गावी नोकरीला असल्यामुळं. त्यांच्या मुलांची सोय होण्यासाठी बाहेर गावी ते पण राहतात माझ्या जाऊबाई, आम्ही राहतो गावाकड. सोनाली ताई तुमच्या काय कामं चालू आहेत? सोनाली ताई म्हणतात हो मनीष ताई, पारनेरमध्ये जास्त नोकरीवाले नोकरीवाले आहेत. हो ताई. म्हणतात ताई म्हणतात काय भाजी केली? मी मुगाची भाजी, भात आणि चपाती. तुम्ही काय बनवली भाजी? जाऊबाईने काय बनवली?
मेथीची भाजी केली सांगितलं ना कांद्या
हा, मेथीची भाजी बनवली नाही का? माझ्या लक्षात नाही राहिली. पाऊस काय उघडायचं नावच घ्याय ना, सारखा पाऊस चालू आहे, बंदच आहे ना. <laughs> म्हणत आहे भात पाठवून द्या.
भात पाठवून द्या. हो पाठवते.
हो का ताई, देईन ना पाठवून. मंदाताई तुम्ही, सोनाली ताई म्हणतात मंदाताई तुम्ही काय बनवले आज? अं, मंदाताई म्हणतात मेथीची भाजी.
भाजीच भाजी मेथीची द्यायची माझ्या मेथीची.
शेतीमध्ये कालवणाला असलं मग काय वाटत नाही भाजीपाला, मग घरचा भाजीपाला ताजा असतो, आणून करता येतो. म्हणजे ते म्हणतात मेथी आणि बाजरीची भाकर. हो का? सोनाली ताई म्हणतात मनीषा ताई आमच्या शेतीमध्ये पाणीच आहे आता सध्या. हो, आज पण आमच्या गवतामध्ये पाणी झाले, मकामध्ये बी गवतामध्ये बी.
मका
काल बी पाऊस झाला तेव्हा पाणी झालं आणि आज बी तसंच झाले.
मका
सोनाली ताई म्हणतात खूप छान मंदाताई.
आता पाऊसच उघडा ना, कवर पाऊस आहे काय माहिती. ह्यावेळेस पावसाने खूप नुकसान केली सगळ्यांची. सोनाली ताई म्हणतात खूप छान म्हणतात ताई. आम्हाला लाईट पण आहे ना, लाईट कधी येते का नाही काय माहिती आता. सगळ्याजण जेवायला बसा आणि जेवता जेवता बोला माझ्या बरोबर. टाइम पण झालाय, परत तुमची पण लाईव्ह असतील नऊ वाजता. सोनाली ताई म्हणतात आमच्या शेतामध्ये मेथीची भाजी, कोथिंबीर, शेपू आणि करडई होती, पण पावसाने सर्व गेले. आता पाऊसच आलाय, देवाने या वर्षी पाऊस सगळं नुकसान होण्यासाठीच केलाय काय माहिती असं वाटतंय. गुरांचं खाणं व्हायना, भाजीपाला व्हायना, खराब झालाय सगळं. आणि असं नुकसान झालं तर खूप वाईट वाटतं अहो. आम्हाला पण गुरं डोंगराला सोडावं लागत, खाणं काढता येईना, पाणीच झालंय सगळं. सोनाली ताई म्हणतात मनीषा ताई डोंगराने खूप डोंगराने खूप चारायला आहे ना जनावरांना? हो ताई आहे ना, पण गुरांना जास्त सवय नाही, त्याच्यामुळे भरपूर पळत आहेत. म्हणताय म्हणतात शेतात काय आहे? आमच्या शेतात गुरांचंच खाणं करतो आम्ही, मका, हत्ती गवत आहे, गिन्नी गवत आहे. फक्त आता खाण्यापुरतं कांद्याचा वाफा, लसूण हे सगळं घरी करतो. थोडं भेंडी गवार काय आहे ते खाण्याला, पण या पावसामुळे तर काही सगळंच हे झाले. घरचा भाजीपाला थोडा थोडा करतो आम्ही एक एक वाफा लावून.
घ्या.
दादा, आपल्याला एक झाड लावून फोटो पाठवायचे आहे.
आमचा भाजीपाला काय विकायला असायचा काही ना काही आम्ही करायचो, कोबी का टमाटे कांदे, पण आता सध्या काहीच नाही. आमच्या सासूबाई आता काही नाही करीत. म्हणतात ते म्हणतात दूध जास्त असेल. हो आहे ना, ऐंशी लिटर आहे सध्या. लई ताण होता त्याच्यामुळे आम्ही चार पाच गाया कमी करून टाकल्या. हे शेळान गुरण त्याच्यामुळे लई अवघड झाली सगळं.
दादा.
पाणी शेतात असल्यामुळे आमचा ऊस बी खराब होऊन गेला. लावला होता आम्ही तर मोडला परत आम्ही ऊस. आखो पाणी साचून सऱ्याने ते ऊस खूप पातळ झाल्यामुळे आम्ही परत मोडून टाकला. सोनाली ताई म्हणतात, मनीषा ताई माझा मुलगा म्हणतो तुझी साडी नेली त्या ताईने. हो का ताई? सेम सेम साडी का? मुलाला ना इकडे.